हर हर महादेव. नमस्कार मंडळी, आज आपण आलो ऐतिहासिक अशा खिरेश्वर गाव. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, आपण डॅम साईट कॅम्पिंग केली आणि आज आपण एक्सप्लोअर करतोय खिरेश्वर गावातील खूप प्राचीन असं म्हणजेच 1000 वर्ष जुनं नागेश्वर मंदिर. चला तर मग प्रवास सुरू करूया. पुणे, ठाणे व नगर या जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले Khireshwar हे पुणे जिल्ह्यातील शेवटचे गाव. कल्याण नगर मार्गावर माळशेज घाट संपल्यावर Khireshwar गावाकडे जाण्याचा मार्ग आहे. पिंपळगाव जोगा धरणाच्या काठावर असलेल्या या गावात सुमारे 1100 वर्षापूर्वीचे प्राचीन नागेश्वराचे मंदिर आहे. Khireshwar मंदिर अशी त्याची ओळख आहे. पितृदोषाचे निराकरण करण्यासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे.
ठीक आहे, किती?
दगडाचं कोरीव बांधकाम दिसते वरती आपल्याला. किती भारी स्वरूपात कोरले बघू शकतो आपण. त्याला नक्षीकाम केलं त्याच्यावरती. आणि याच्यावरती पण एक लेअर आहे जी वरती पत्रे टाकले, मला वाटलं लेअर आहे का.
वरती हे मूर्त्यांचं कोरीव काम आहे, दिसू शकतो, बघू शकतो आपण.
राजमाची मस्त मंदिर, भुवनेश्वरचं मंदिर आणि इथं पिंड आहे.
सरळ माळशेज घाटातनं आल्यावरती आपल्याला हे दिसते, हा बांध दिसतोय रस्ता खिरेश्वर गावामध्ये जाण्याचा. हा रस्ता जो गेला, ही गाडी जाते बघा, हा रस्ता खिरेश्वरमध्ये. सो इथनं खाली उतरायचं आपल्याला. इथनं खाली उतरले की असा रस्ता येतो इकडे. इथं गाड्या पार्किंग लावा आणि समोर दिसतोय तो आपल्याला केदारेश्वराचं मंदिर आहे समोर खिरेश्वर गावातील. आणि जस्ट त्याला लागूनच राईट साईडला ह्या गुहा आहेत, समोर बघू शकतो तुम्हाला. इथे त्या गुहा आहेत, पौराणिक गुहा. आणि समोर केदारेश्वराचं मंदिर दिसते आपल्याला. सो रस्ता आपला इथनं यायचा, हा रस्ता येतो गाडी लावून इथनं रस्ता इकडे मंदिराकडे पण जाता येतं, सरळ मंदिराकडे रस्ता जातो आणि राईट साईडला आपल्याला गुहेकडे जातो. तर चला आता गुहेकडे जाऊ. 10व्या शतकात शिलाहार वंशातील राजा झंझ हा महादेवाचा परमभक्त होता. 12 ज्योतिर्लिंगाप्रमाणे त्याने आपल्या राज्यात गोदावरी व भीमा नद्यांच्या किनारी 12 महादेवाची मंदिरे बांधली होती. त्यातील नाशिक जिल्ह्यात 5, पुणे जिल्ह्यात 5 आणि नगर जिल्ह्यात 2 अशी ही मंदिरे सारख्याच शैलीत असल्याचे दिसते. खिरेश्वरमधील नागेश्वर महादेव मंदिर हे यापैकीच एक. ही सर्व मंदिरे स्थापत्यशास्त्रातील उत्तम कलाकृती आहे. कोकणातील पन्हाळे येथे सापडलेल्या ताम्रपटात या 12 मंदिरांचा उल्लेख असल्याचा आढळून येतो. सभामंडप टाईप आहे. पौराणिक गुहा ह्या ज्या आहेत आणि खांब काही पडक्या स्वरूपात आहेत, हे चांगले आहेत. हा आणि हा तिकडचे दोन पडलेत आणि या साईडचे सगळेच चांगल्या स्वरूपात आहेत. पाणी साचलेलं होतं याच्यामध्ये आणि ते पाणी काढलं आता, त्यामुळे जरा स्वच्छ स्वरूपाचं झालं आहे. इकडे एक छोटीशी रूम आहे जिथं विरगळ टाईप दिसत आहेत काही.
भैया कसं आहे? मला वाटतं घोडे असणार बरं का.
ऐतिहासिक वास्तू आहेत आणि दुर्दैव या गोष्टीचं वाटते की याच्यामध्ये लोक दारू पितात, सिगरेट ओढतात येथे येऊन. ही आपली संस्कृती होत चालली आता. अशा ऐतिहासिक वास्तूमध्ये दारूच्या पार्ट्या आणि सिगरेट वगैरे ओढतात लोक. त्याची कोणी निगा घेता येत नाही, कोणी घेत नाही. स्थानिक लोकांनी काहीतरी करायला पाहिजे खरं. केदारेश्वराचं मंदिर आहे साईडला आणि जास्त त्याला लागून ह्या गुहा आहे. आणि पावसाळ्यात सगळीकडे पाणी भरलेलं, साचलेलं पाणी असते आतमध्ये, पूर्ण ब्लॉक असतं, आतमध्ये येता येत नाही. आता जस्ट हिवाळा सुरू झाला आहे, त्यामुळे मोकळं झाले, पाऊस नाहीये. बघू शकतो सगळ्या गोष्टी आपण. मंडळी, काळू वॉटरफॉलचा जो व्ह्यू पॉईंट आहे, हिडन पॉईंट, तिथं आपण आलो आहे. केदारेश्वराचं जे टेम्पल आहे जस्ट त्याला लागून सरळ सरळ आपल्याला यायचं आहे. रस्ता थोडा कठीण आहे, वाट कळत नाही आपल्याला कुठं जायचं आहे, तर तुम्ही विचारत विचारत या, सरळ रस्ता आहे. सो इथं येऊन पोहोचतो आपण. हा माझ्या मागे दिसतोय बघा व्ह्यू पॉईंट, आता तिकडे आपल्याला जायचं आहे. इथं चहाची टपरी वगैरे पावसाळ्यामध्ये सुविधा असते, चहा वगैरे नाश्त्याची वगैरे, जेव्हा क्राऊड असतं त्यावेळेस. सध्या आता कोणी नाही आहे हिवाळा असल्यामुळे. सो आपण आता खाली इथनं खाली जाऊयात, आपल्याला वरती इकडे जायचं आहे त्या व्ह्यू पॉईंटला. दिसतं समोर बघा, हां तिकडे दिसतंय, तिथं जायचं आपल्याला. चला मंडळी, आपण आहे काळू वॉटरफॉलचा जो व्ह्यू पॉईंट आहे तिथे आता. आणि इथनंच काळू वॉटरफॉल खाली पडतो, पाणी इथनं खालचं बघू शकता तुम्ही. हा व्ह्यू, लोक तिकडनं ट्रेक करत येतात. हा जो व्ह्यू दिसतोय काळू वॉटरफॉलचा, खाली झोपड्या वगैरे दिसेल तुम्हाला, हॉटेल्स वगैरे छोटे छोटेशा. सो इथनं काळू वॉटरफॉल खाली पडतो. पावसाळ्यात किती भव्य रूप असतं या ठिकाणाचं. आणि आत्ता हिवाळा असल्यामुळे आपल्याला सगळं बघू शकतो. पावसाळ्यात सगळं धुकं असतं, बघू शकत नाही. आणि हे खरंच हा निसर्गाचा जो सौंदर्यपणा आहे, जे सौंदर्य आहे निसर्गाचं, ते दिसतं आपल्याला इथं आल्यावरती किती भव्य आहे.
सगळा जातो. इथं बघा हॉटेल्स दिसतात.
बोट काढून बोट परत तिथे मध्ये येत होतो.
खरंच खूप सुंदर व्ह्यू आहे हा.
तिकडे चालू आहे. किती हे असं ना फूट असं म्हणजे
2,000 असेल, 2-3 हजार, 2,000 असेल. ए ए
अजय, वजन तुझं जास्त आहे का? लांब घरी टाक, सांगायला लागेल तुला. ते असं पडून असं पडतं ना ते.
गाडी लावली जस्ट आपण एक 5 मिनिटाच्या अंतरावरती हा व्ह्यू पॉईंट आहे आपला काळू वॉटरफॉलचा. आणि माझ्या पाठीमागे बघू शकतो तुम्ही किती भव्य असं स्वरूप आहे आणि पावसाळ्यात किती घातक असेल हा.
माझ्या पैसे जास्त.
इथनंच हा खाली, इथनं खाली पडतं ते पाणी, जे आपण खालनं बघतो वॉटरफॉलचे जे व्ह्यू बघतो हे इथनंच खाली पडतं ते पाणी. आणि हे जे सुडके आहेत आजूबाजूचे, समोर याच्या डाव्या साईडला माझ्या हरिश्चंद्रगड आहे, तारामती पीक वरती आहे समोर. तिथनं एक व्ह्यू पॉईंट तिकडनं पण बघता येतो, जो हाईटचा व्ह्यू पॉईंट आहे. आणि इथून वॉटरफॉल खाली पडतो, खाली आपल्याला शॉप वगैरे दिसतात, जो ट्रेक चालू होतो वॉटरफॉलचा. आणि हे जे भव्यता आहे या ठिकाणी ते आपण आता इथे येऊन बघतोय किती सुंदर आहे. आणि पावसाळ्यात किती रौद्र असेल इथे आल्यावरच कळत असेल की का लोक एवढं पावसाळ्यात हा ट्रेक करतात, याची सुंदरता बघण्यासाठी. सो तुम्हाला जर यायचं असेल तरी खिरेश्वर गावात या हे सगळं बघण्यासाठी. खिरेश्वर गावातून तुम्हाला केदारेश्वराचं टेम्पल आहे, मंदिर आहे, तिथनं त्याचा ट्रेक चालू होतो, तिथनंच आपल्याला पुढे यायचं आहे या ट्रेककडे. सो आता व्ह्यू बघा किती सुंदर आहेत, एक्सप्लोअर करू.